नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आज संडे स्पेशलमध्ये मी आज आपल्या श्री मोटर्सचा पूर्ण स्टॉक तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये ज्या गाड्यांना आरसी बुक असते त्या गाड्यांना लोन सुविधा उपलब्ध आहे, पण बारामतीपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती लोन सुविधा उपलब्ध आहे. आणि ज्या गाड्यांमध्ये आरसी बुक नाहीये त्या गाड्या तुम्हाला कॅश पेमेंटमध्ये करावं लागतात. त्यामध्ये तुम्हाला bank N O C, T T O set, कस्टमरचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि नोटरी तसेच सेल लेटर दिले जाते. तुम्ही काय जो आम्हाला श्री मोटर्सला भरभरून प्रतिसाद दिलाय दिलाय आणि आशीर्वाद दिलाय त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. चला, संडे स्पेशलमध्ये आपण गाड्यांचा पूर्ण स्टॉक पाहूयात. आणि आमचा स्टॉक रोज चार पाच चार पाच गाड्या येत आहेत. जशा गाड्या जातात तसं मी गाड्यांचा स्टॉक उपलब्ध तुम्हाला करून देत आहे. जर गाड्या तुम्हाला मी इंस्टाग्राम आणि युट्यूबला टाकत आहे, गाड्या कोणत्या कोणत्या आले त्याचे व्हिडिओ टाकत आहे. तसेच की आपला व्हॉट्सअपचा ग्रुप पण आहे, त्या ग्रुपला तुम्ही आपल्या दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा आणि त्या ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजे तुम्हाला गाडी आली की तुम्हाला त्याचे फोटो मिळतील, त्याची माहिती मिळेल. चला, आज आपण स्टॉक पाहूया. मित्रांनो, पहिली गाडी आहे एम एच बेचाळीस मध्ये सुझुकी ॲक्सेस. ही गाडी डिसेंबर दोन हजार बावीसची आहे. या गाडीमध्ये ओरिजिनल आर सी बुक आहे. या गाडीची ऑफर आपण पासष्ट हजार रुपये ठेवलेली आहे. या गाडीमध्ये तुम्हाला दहा हजार रुपये डाऊन पेमेंट भरून लोन सुविधा उपलब्ध होईल. तसेच की दुसरी गाडी घेऊया. ही गाडी इलेक्ट्रिकमध्ये ओला दोन हजार तेवीस. या गाडीमध्ये पण ओरिजिनल आर सी बुक आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ही गाडी तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयाला मिळेल. तसेच की एम एच बेचाळीसमध्ये ॲक्टिवा, या गाडीमध्ये आर सी बुक नाही आहे, bank N O C, T T O set, other document तुम्हाला मिळतील. ही गाडी तुम्हाला फायनल एक तुम्हाला फायनल गाडी बावन्न हजार रुपयाला मिळेल. तसेच की डुएटमध्ये एक गाडी आपण पाहूयात. दोन हजार अठराची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला एक पंचवीस हजार रुपयाला मिळेल. तसेच की ज्युपिटरमध्ये दोन हजार बावीसची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला त्रेपन्न हजार रुपयाला मिळेल. जसं की इलेक्ट्रिकमध्ये एम्पियर दोन हजार चोवीसची सात महिन्याची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. तसेच की ॲप्रिला स्ट्रोम, या गाडीमध्ये ओरिजिनल आर सी बुक आहे. या गाडीमध्ये तुम्हाला ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ही गाडी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. ज्युपिटर दोन हजार बावीस, ही गाडी तुम्हाला व्हाईट कलरमध्ये आहे, एम एच बेचाळीसमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फायनल त्रेपन्न हजार रुपयाला मिळेल. तसेच की ॲथर इलेक्ट्रिकमध्ये ब्लॅक कलरमध्ये एम एच बेचाळीसमध्ये, या गाडीला पण ट्रान्सफरला कोणती अडचण नाही, ओरिजिनल आर सी बुक आहे. ही गाडी तुम्हाला एक लाख पाच हजार रुपयाला मिळेल. तसेच स्कूटी पेप दोन हजार एकोणीस बी एस फोर गाडी, ही गाडी तुम्हाला फायनल बत्तीस हजार रुपयाला मिळेल. दोन हजार बावीसमध्ये ॲक्टिवा ग्रे कलरमध्ये, ही गाडी तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. या गाडीमध्ये पण आर सी बुक नाही आहे. ज्या गाडीमध्ये आर सी बुक आहे त्या गाडीमध्ये आर सी बुक आहे म्हणून सांगेल, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही म्हणून सांगेल. तसेच की ज्युपिटर दोन हजार बावीस मॉडेल क्लासिक आहे, ही गाडी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. तसेच की आणखीन एक ज्युपिटर दोन हजार एकोणीसची बी एस फोरमध्ये गाडी आहे, ग्रे कलरमध्ये, एम एच बेचाळीसमध्ये, ही गाडी तुम्हाला फायनल त्रेचाळीस हजार रुपयाला मिळेल. चला, स्पोर्टमध्ये रायडर गाडी दोन हजार चोवीसची आहे, पासिंग एम एच सोळा आहे. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला bank N O C, T T O set, R C मिळणार नाही. ही गाडी तुम्हाला फायनल सत्तर हजार रुपयाला मिळेल. आणखीन एक रायडरमध्ये दोन हजार तेवीसचं मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फायनल पासष्ट हजार रुपयाला मिळेल. तसेच की आज आपण स्पोर्टमध्ये एम I F Z दोन हजार वीसचं मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे, एम एच अठरामध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला bank N O C, T T O set तसेच नोटरी सेल लेटर मिळेल. ही गाडी तुम्हाला फायनल त्रेपन्न हजार रुपयाला मिळेल. स्प्लेंडर दोन हजार चोवीसचं मॉडेल, ही गाडी एम एच पंचेचाळीसमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला तुम्हाला फायनल गाडी तुम्हाला एक सत्तावन्न हजार रुपयाला मिळेल. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार बावीसचं मॉडेल, ही गाडी तुम्हाला फायनल एक पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. तसेच एस पी शाईन दोन हजार बावीसचं मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. तसेच की रायडर दोन हजार तेवीसचं मॉडेल, ही गाडी तुम्हाला पासष्ट हजार रुपयाला मिळेल. एच एफ डिलक्सचा स्टॉक पाहूयात.
एच एफ डिलक्स ही गाडी एम एच बेचाळीस, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला फायनल एक सत्तेचाळीस हजार रुपयाला मिळेल. एम एच सोळामध्ये ही गाडी दोन हजार तेवीसची आहे. ही गाडी तुम्हाला फायनल एक पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार चोवीसची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला फायनल पंचावन्न हजार रुपयाला मिळेल. मित्रांनो, कमी बजेटमध्ये स्पोर्ट गाडी पाहताय, two hundred R S Bajaj गाडी अगदी मॉडिफाय केलेली आहे. ही गाडी आज तुम्हाला मी सर्वात कमी रेटमध्ये पंचावन्न हजार रुपयाला देणार आहे. दोन हजार पंधराची गाडी आहे. गाडीचा व्ही आय पी नंबर आहे. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. यामध्ये पण तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध करून देणार आहे. तसेच की पल्सर आणखीन एक सव्वाशेमध्ये एम एच बेचाळीसमध्ये आहे गाडी. या गाडीला पण ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. या गाडीवर पण तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध आहे. ही गाडी आपण तुम्हाला फायनल पासष्ट हजार रुपयाला देणार आहे. सिटी हंड्रेड दोन हजार एकवीसचं मॉडेल. ही गाडी ऑफरमध्ये तुम्हाला मी फक्त पस्तीस हजार रुपयाला देणार आहे. आणखीन एक City hundred one ten X ही गाडी आपण पन्नास हजार रुपयाला देणार आहे. या गाडीमध्ये ओरिजिनल आर सी बुक आहे. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. लोन सुविधा पूर्ण उपलब्ध आहे. फक्त दहा हजार रुपये डाऊन पेमेंट भरा आणि गाडी तुम्ही घेऊन जावा. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. तसेच की T V S star city plus दोन हजार एकवीसचं मॉडेल, एम एच दहामध्ये गाडी आहे. ही गाडी तुम्हाला फायनल अडतीस हजार रुपयाला देणार आहे. आणखीन एक टी व्ही एसमध्ये स्पोर्ट गाडी. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन आहे. ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार चोवीसची गाडी आहे. ही गाडी ऑफरमध्ये फक्त तुम्हाला मी पन्नास हजार रुपयाला देणार आहे. सुझुकी जिक्सर गाडी एम एच बारामध्ये दोन हजार अठराची गाडी. कमी बजेटमध्ये गाडी, स्पोर्ट गाडी शोधताय, ही गाडी तुम्हाला पस्तीस हजार रुपयाला देणार आहे. तसेच की आणखीन एक सुझुकी इंट्रॉडर एम एच चौदामध्ये दोन हजार अठराची गाडी. गाडी अगदी दोन्ही टायर नवे आहेत. गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये फक्त आणि फक्त पस्तीस हजार रुपयाला देणार आहे. तुम्ही पूर्ण स्टॉक पाहिला. यामध्ये आणखीन आपल्या तीस ते चाळीस गाड्या येणे बाकी आहेत. रोज गाड्या येणार आहेत. तसेच मी व्हिडिओ आणि इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकणार आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मी लिंक आप इन्स्टाच्या स्टेटसला ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही जॉईन करून घ्या आणि येताना फक्त कॉल करून या. भरपूर लोक लांबून लांबून येतात. तुमची गैरसोय होऊ नये म्हणून मी येताना कॉल करून या. गाडीची किंमत आपण ठरवून टाकू, त्यानुसार तुम्ही कॉल करा आणि आपल्या इन्स्टा I D आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.